नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पिंगळी खुर्द येथील विश्वास महादेव कांबळे यांच्याकडे आलेला आहे. 1 जून रोजी त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण त्यांचा जीवनातील प्रवास कसा झाला हे जाणून घेऊया. विश्वासराव, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले स्वागत आणि तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. आपली कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
धन्यवाद. मी विश्वास महादेव कांबळे. माझी आई केशर कांबळे. मला दोन भाऊ आहेत. एक मोठा भाऊ अशोक कांबळे, छोटा भाऊ देवानंद कांबळे. माझं शिक्षण पिंगळी खुर्द येथे जिल्हा परिषद पहिली ते चौथी झालं. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण गोंदवली बुद्रुक येथे पाचवी ते दहावीपर्यंत पूर्ण झालं. त्याच्यानंतर Dahiwadi कॉलेज Dahiwadi येथे 11वीला ॲडमिशन झालं. परंतु पुढं आर्थिक परिस्थितीमुळे किंवा तिघं भाऊ असल्यामुळे वडिलांना आर्थिक खर्च पेलवत नसल्यामुळेच तिथून शिक्षण सोडून द्यावं लागलं. त्याच्यानंतर कराड येथे ITI कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तिथे एक वर्ष कार्पेंटरचा कोर्स पूर्ण केला. त्याच्यानंतर पासआउट झाल्यानंतर Dahiwadi येथे नवीनच ITI चालू झाला होता. त्या ठिकाणी मला 6 महिने प्राध्यापक म्हणून काम करण्याची एक संधी मिळाली. तिथून 6 महिने पूर्ण झाल्यानंतर डिस्कनेक्ट झाले. त्याच्यानंतर आमचा जो वडिलांचा व्यवसाय होता, बांधकाम व्यवसाय, त्याच्यातच काम करावं लागलं. तिथून पुढे सामाजिक कामाची आवड निर्माण झाली. सामाजिक काम करत करत
विश्वासराव, तुम्ही आत्ताच कौटुंबिक प्रवास, शैक्षणिक प्रवास सांगितलेला आहे आणि त्याचबरोबर या प्रवासाच्या दरम्यान तुम्हाला सामाजिक कार्याची आवड कशी आहे निर्माण झाली हे तुम्ही सांगितलेलं आहे. सामाजिक कार्य करत असताना जीवनाचा प्रवास पुढील कशा पद्धतीने तुम्ही सुरू केला?
सामाजिक काम करत करत काय जे गरीब लोक आहेत किंवा अन्यायग्रस्त लोक आहेत त्यांच्या मदतीसाठी धावून जाऊन शासकीय कार्यालय असतील त्यांच्यासाठी खूप मदत केलेली आहे. त्याच्यानंतर स्वतःसाठी आर्थिक उदरनिर्वाह म्हणून मी स्वतः ऑनलाईन सेंटर चालू केलं. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरणे असतील, लोकांचे काही इतर ऑनलाईन फॉर्म असतील, त्यासाठी खूप लोकांना अशी मदत केलेली आहे.
सामाजिक क्षेत्रात तुम्ही काम करत आहात, पण सामाजिक क्षेत्रात वेगवेगळ्या संघटना आहेत, तसेच वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या संघटना आहेत, तर या ठिकाणी तुम्ही पदाधिकारी म्हणून काम केलेलं आहे का?
बामसेफ या सामाजिक संघटनेमध्ये कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर संभाजी ब्रिगेड या संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे.
जीवनातील काही कटू प्रसंगाला तुम्ही सामोरे गेलेला आहात का कधी?
मी 9वीमध्ये असताना माझा ॲक्सिडेंट झाला होता. जीप न उडवल्यामुळे पाय आणि दोन्ही हात मोडले होते. त्याच्यातून सावरून पुन्हा मागच्या गेली 3 वर्षापूर्वी खूप मला खूप मोठं संकट माझ्यावर आलं होतं. सातारला मला ॲडमिट केलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा 1 वर्षानंतर पुन्हा त्रास झाला. परंतु मी काय लोकांसाठी जी काय कामं केली, चांगल्या हेतूनं चांगल्या उद्दिष्टानं लोकांना जी काय मदत केली, त्याचा मला असा फायदा झाला की अडचणीच्या काळामध्ये म्हणजे मी असं वाटलं की मी आता संपणार आहे, परंतु ह्या लोकांच्या आशीर्वादामुळे मी आज पुन्हा उभारी घेऊन चांगल्या पद्धतीने मी माझं कौटुंबिक जी काय जबाबदारी ती व्यवस्थित पार पाडत आहे.
तुमचं व्यक्तिगत कुटुंब कसं आहे?
माझी पत्नी प्रज्ञा ही गृहिणी आहे. मला 3 मुलं आहेत. त्याच्यापैकी मोठी मुलगी माझी सध्या इस्माईल मुल्ला लॉ कॉलेज येथे सेकंड इयरला आहे आणि छोटी मुलगी आता 10वी पासआउट झालेली आहे. मुलगा माझा 9वीत 8वी पास झालेला आहे आता. आणि मला दोन्ही मुलं म्हणजे तिन्ही मुलं माझ्या ऑनलाईनच्या कामामध्ये किंवा मला खूप मदत करतायत. मोठी मुलगी माझी खूप हुशार आहे, छोटी आकांक्षा, मोठी अस्मिता आणि मुलाचं नाव जयकुमार आहे. तिन्ही मुलं खूप सहकार्य करतात.
तुम्ही जीवनाकडे कशा पद्धतीने पाहता?
जीवन हे खूप सुंदर आहे, चांगल्या पद्धतीनं जगता आलं पाहिजे. लोकांसाठी चांगली कामं केली पाहिजेत. तुम्ही स्वतः प्रामाणिक पाहिजे, कोणतंही काम आहे ते निरंतर केलं पाहिजे, तर तुम्हाला जीवनामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. जीवनामध्ये मला अनेक अडचणी आल्या. अडचणीमध्ये जी काय लोकांना मदत केली त्याच्यामुळं मी अजिबात डगमगलो नाही. त्यांचा माझ्या पाठीशी खूप आशीर्वाद आहे राहिला, त्याच्यामुळं मी अजिबात डगमगलेलो नाही आणि म्हणून मी पूर्ण उभारी घेतलेली आहे पुन्हा.
माणसाने माणसं जोडली गेली आणि तीच माणसं उपयोगी येतात आणि माणसं फार आवश्यक आहेत.
विश्वासराव कांबळे हे असे व्यक्तिमत्व आहे की सर्वांना मदतीला धावून जाणारे हे व्यक्तिमत्व आहे. खरं तर त्यांच्या नावातच विश्वास आहे आणि तोच त्यांचा विश्वास त्यांनी लोकांमध्ये निर्माण केलेला आहे. कोणतंही काम असो, विश्वास कांबळे हे करणार याची खात्री त्यांनी त्यांच्या नावातून दिलेली आहे. त्यांचा 1 जूनला वाढदिवस आहे. खरं तर त्यांचा जीवनपट आपल्याला सहज त्यांनी उलगडून दाखवलेला आहे. अनेक संकटं त्यांच्यावर आलेली आहेत. कधी आजारपणाने घेरलं, कधी अपघातानं त्यांना घेरलं, पण हे सर्व करत असताना ते जे लोकांना मदतीसाठी धावले, खरं तर ती मदत, त्याचबरोबर ज्या लोकांना त्यांनी मदत केली त्या लोकांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि याच आशीर्वादाच्या जोरावर त्यांनी त्यांचा ऑनलाईन सेंटर आज पुन्हा त्या ताकदीनं उभं केलेलं आहे. विश्वासरावांना माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा.